नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. माझ्याजवळ आहे इयत्ता पहिलीचं नवीन अभ्यासक्रमाचं गणितचं पुस्तक. गणित हा सर्वांच्या आवडीचा विषय आणि मुलांना गणित हा तसा मोठ्या मुलांना अवघड वाटणारा विषय, पण लहान मुलांना लहानपणापासूनच त्याच्यामध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून आपलं जे गणितचं पुस्तक आहे ते खूप छान असतं. लहान मुलांचं चित्राचं निरीक्षण करून तुम्हाला पुढे मागे हे सांगायचं आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या वस्तूंचे आकार सांगायचे आहेत. मग असं चित्र भरपूर बोलकं असं हे पुस्तक आहे आणि खूप छान मुलांच्या ज्या संकल्पना आहेत त्या याच्यातून स्पष्ट होणार आहेत, पक्क्या होणार आहेत. तुम्हाला अंक ओळख तर झालेलीच असेल. आता तुमच्या चाचणी परीक्षेसाठी तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता पहा, पुस्तकात जसं आपल्याला सरावासाठी दिलेलं आहे त्या पद्धतीने मी मला वाटेल असे प्रश्न याच्यावरून काढलेले आहेत. तर तुम्ही काय करायचे, मुलांचा पाटीवर किंवा वहीवर या पद्धतीचे प्रश्न देऊन सराव घ्यायचा आहे. काय लिहिले, योग्य शब्दाला गोल कर. मग फूल जाड किंवा बारीक खांबावर ठेवलेले आहे. आता इथे फूल ठेवले, मग हा आहे जाड खांब, हा आहे बारीक खांब. कोणत्या खांबावर ठेवले, जाड खांबावर ठेवले. मग जाड या शब्दाला तुम्हाला गोल करायचा आहे. पुढे लाल रंगाची पेन्सिल कशी आहे, आखूड की लांब, हे किंवा असतं मधलं चिन्ह. मग ही आहे हिरव्या रंगाची, ही लाल रंगाची, कशी आहे, लांब आहे. मग लांब शब्द कुठे आहे तो पहा आणि त्याला गोल करा. या पद्धतीने पक्षी उंच किंवा ठेंगण्या झाडावर बसलेला आहे. आता चित्र मला जमेल असं मी काढलेलं आहे, तर चित्राला कोणी हसू नका. पहा, चित पक्षी कोणत्या झाडावर बसलाय, तर हे आहे उंच झाड, हे आहे ठेंगणे झाड. तर पक्षी ठेंगण्या झाडावर बसलेला आहे. म्हणजे पुढे मागे, वर खाली, जवळ दूर यासारखे जे शब्द आहेत त्यांची इथे तुम्हाला ओळख करून दिलेली आहे आणि त्याच्या सरावासाठी आपण असे प्रश्न घेतलेत. पुढचा प्रश्न आहे, टोपलीजवळ कोणते फळ आहे, त्या खालील गोल रंग. आता ही आहे टोपली आणि हे आहे फळ. आता जवळ आहे आणि हे पहा बरं, ही पण टोपली आहे आणि हे फळ पण ते कसं आहे, लांब आहे आणि हे जवळ आहे. मग आपल्याला काय सांगितलंय, जे जवळ आहे त्याच्या खालचा जो हा गोल आहे इथे तुम्ही कोणताही रंग द्यायचा आहे. मग तुम्ही तुमच्या आवडीचा रंग घ्या. आता इथे माझ्याकडे आहे पिवळा रंग, तर मी तो दिलाय. यानंतर पुढे जाऊया, चित्रातील वस्तू बाहेरच्या आकाराशी जुळव. आता गणितातले जे विविध भूमितीमधले आकार असतात त्यांची तोंडोळख इयत्ता पहिलीपासूनच आपल्याला दिली आहे. कसं आहे हे, याला शंकू म्हणतात. आता ही नावं जरी लक्षात नाही राहिली तरी चित्र आणि आकार तुम्हाला जुळवता आले पाहिजे. पहा, हा शंकू आहे, तर हे आणि हे ही आहे टोपी जी वाढदिवसाला असते ती, आणि हे आहे आईस्क्रीमचं कोन. तर तुम्हाला हे जुळवायचं आहे, तर पट्टी ह्या पट्टीच्या साहाय्याने जुळवा. यानंतर हे काय आहे, हा हे दंडगोल, म्हणजे याला दंडगोल म्हणतात, पण तुम्ही आकार पाहून जरी नुसतं हे केलं, आता आपल्या घरात यातली कोणती वस्तू असते पहा, आपली पाण्याची पिंप असते, त्यानंतर काय असतं, ग्लास असतो, ग्लास या पद्धतीचा असू शकतो. पुढे आहे काय आहे, गोल. तर गोल काय आहे, हे जे फळ आहे ते आहे गोल. तुम्ही चेंडू सुद्धा घेऊ शकता, चेंडू सुद्धा कसा असतो, गोल. पुढे काय आहे, इथे विटेसारखा आकार दिसतोय की नाही तुम्हाला, मग ही आहे काडीपेटी, मग याच्यासारखा जो आकार आहे ते जोडा. पुस्तक, पुस्तकाचा आकार सुद्धा असाच असतो, याला तसं गणिताच्या ह्याच्यामध्ये इष्टिकाची ती म्हणतात, पण तुम्ही फक्त आकार बघून इथे जोडायचा आहे, यांची नावं लक्षात ठेवण्याची गरज नाही. पुढचा प्रश्न पाहूया. आता तुम्हाला वस्तू घसरणे आणि घरंगळणे या संकल्पना आहेत. तर जी गोल वस्तू असतात त्या घरंगळतात आणि ज्या सपाट चपट्या असतात त्या घसरतात. तर तुम्हाला खूण करायची. आता पहा, योग्य ठिकाणी खूण करा. आता बॉल आहे तो काय होतो, घसरतो की घरंगळतो? घरंगळतो, मग इथे खूण करा. यानंतर हे काय आहे, वीट आहे, मग वीट घरंगळते का नाही, मग इथे नाही करा आणि इथे घसरण्याच्या जागी घसरण्याच्या चौकटीमध्ये अशी खूण करा. पुढे काय आहे, इथे एक रंगीत खडू आहे, तर खडू काय होतो, घरंगळतो, इथे बरोबरची खूण करा. हे काय आहे, एक पाईप आहे, पाईप काढलाय तर पाईप सुद्धा घरंगळतो. म्हणजे घसरणाऱ्या आणि घरंगळणाऱ्या वस्तू तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत. पुढचा प्रश्न पहा, चित्र मोजून योग्य अंकाला गोल कर. आता योग्य पहा, मोजा, एक दोन तीन चार पाच, कुठे आहे पाच, इथे आहे, मग याला गोल करा. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पेपरमध्ये मोजत असता तेव्हा काय करायचे, पेन्सिल ठेवून व्यवस्थित मोजायचं आहे, घाई गडबडीमध्ये चूक करायची नाही. पुढे मोजा, एक दोन तीन चार, कुठे आहे चार, इथे आहे, मग याला गोल करा. पुढे बघा काय दिलंय, घराचं चित्र, एक दोन, दोन कुठे आहे, इथे आहे, मग याला गोल करा. मासे दिलेत, एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंक कुठे आहे, हा तीन आहे, हा चार आहे, हा आहे सहा, मग याला गोल करा. पुढे चित्र मोजून चौकटीत संख्या लिही, मोजायचे आणि लिहायचे. असं मोजताना सुद्धा जेव्हा जास्त चित्र असतात ना, बरोबर पेन्सिल ठेवा. एक दोन तीन चार पाच सहा, मग सहा लिहा. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात लिहा. पुढे मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात, पुन्हा सात आले.
एक, दोन, तीन, तीन आले. या पद्धतीने वस्तू जेव्हा तुम्ही मोजता, चित्र मोजता तेव्हा प्रत्येक वेळेला पेन्सिल ठेवायची आहे, म्हणजे मोजताना आपली चूक होत नाही. पुढचा प्रश्नही तसाच आहे. आपल्याला चित्र मोजून ते त्या चित्राची जी संख्या आहे ती चौकटीत लिहायची, पण इथे काय दिले आपल्याला मिक्स चित्र दिलेली आहे, तर व्यवस्थित मोजा. आता पहिल्या नंबरला पहा काय आहे, घर. मग घरे किती आहेत मोजा, एक, दोन, तीन. मग तीन आहेत तर इथे तीन लिहा. पुढे हे काय आहेत, निळ्या रंगाचे फुगे, एक, दोन, तीन, चार, पाच. मोजा आणि व्यवस्थित लिहा, मोजताना गडबड करायची नाही. त्रिकोणाचं चिन्ह आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ वेळा आहे त्रिकोण, आठ रे आठाचा लिहा. पुढे आहे पानाचं चित्र, पानं किती आहेत मोजा, एक, दोन, तीन, चार. चार रे चाराचा लिहा. यानंतर काय आहे पुढे, लाल बॉल, तर बॉल मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा आहेत, सहा लिहा. या पद्धतीने वेगवेगळी चित्र काढून किंवा वेगवेगळे छोटे छोटे आकार काढून, मग त्रिकोण, चौकोन, स्टार असे काढून या पद्धतीची मुलांची प्रॅक्टिस किंवा सराव घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न पहा, दहा वस्तू जेव्हा आपण एकत्र मोजतो तेव्हा त्याला काय म्हणतात, एक दशक म्हणतात. दशकची संकल्पना तुम्हाला आहे. तर दहा वस्तू म्हणजे दशक असणाऱ्या वस्तूंखालील गोल रंगवतं. मोजा किती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा म्हणजे हे एक दशक आहे. इथे एक, दोन, तीन, मग हे दशक आहे का नाही, मग आपल्याला कशा खालचा गोल रंगवायचा आहे, तर याच्या खालचा जो दशक आहे दशकाच्या खालचा गोल तुम्हाला रंगवायचा आहे. आणि परीक्षेमध्ये जाताना खडू न्यायचे आहेत, कारण कधी कधी आपल्याला रंगवा अशा प्रकारचे प्रश्न तिथे असतात. आता हे दशक आहे का पाहूया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा आहेत म्हणजे हे सुद्धा दशक आहे. मग याच्या खालचा गोल रंगवा. आता हे दशक आहे का पाहूया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे सुद्धा दशक आहे. मग याच्या खालचा गोल रंगवा. म्हणजे दहा वस्तू जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा त्याला काय म्हणतात, एक दशक असं म्हणतात. तर दशकाच्या खालचा गोल तुम्हाला रंगवायचा आहे. आता शेवटचा प्रश्न पाहूया, काय दिले, दोन्ही गटातील चित्र मोजून एकूण संख्या लिही. म्हणजे इथे तुम्हाला थोडक्यामध्ये चित्रांच्या माध्यमातून बेरीज सांगितलेली आहे. तर पहा, दोन्ही गटातील फुले मोजायची आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणजे चार आणि तीन किती होतात, सात होतात एकूण मिळून. मग इथे लिहा चौकटीमध्ये येणारं मोजून जी संख्या आहे ती ती एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे तीन आणि हे तीन, तीनामध्ये तीन मिळवले की किती होतात, सहा होतात. मोजून लिहायचे आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणजे सहामध्ये एक मिळवला की सात होतात.
पुढे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. सहामध्ये दोन मिळवले किती झाले? आठ झाले. या पद्धतीने इथे सरावासाठी मी काही नमुना प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे प्रश्न प्रकार मुलांचे घरी पाटीवर किंवा वहीमध्ये सोडून घ्या, जेणेकरून पेपरमध्ये ते अगदी योग्य आणि छान पद्धतीने पेपर सोडवतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला पहिली ते सातवीपर्यंत चाचणी परीक्षेसाठी तसेच मंथन आणि Scholarshipसाठी संपूर्ण मार्गदर्शन अगदी मोफत मिळणार आहे. धन्यवाद.